Welcome गृहिणीस, तुमचं स्वागत आहे माझ्या mother daughter recipe पेजवरती आणि आज आपण बनवणार आहोत व्हेज चीज नगेट्स.
यम्मी, तुम्ही बघू शकता चीज. त्यासाठी मी घेतलेलं आहे शिमला मिरची, आपली नॉर्मल मिरची, फ्रोझन मटार होतं माझ्याकडे, स्वीट कॉर्न, गाजर, ब्रोकली होतं, रेड कॅबेज, एक बॉईल पोटॅटो आणि ब्रेड क्रम्स करून घेतलेले आहेत, चाट मसाला आणि मोझरेला चीज. आणि व्हेज चीज नगेट्स खाण्यासाठी मी मेयोनीज आणि शेजवान चटणी एकत्र करून घेतलेली आहे. सगळं बारीक करून घेतलेलं आहे. रेड कॅबेज, ढोबळी मिरची, साधी मिरची, कॉर्न्स, त्याच्यानंतर गाजर. आता मी ह्याच्यामध्ये ऍड करते चवीपुरतं मीठ, चटणी. मला थोडं स्पायसीच आवडतं. ह्याच्यामध्ये ऍड करते हे ब्रेड क्रम्स. ब्रेड आपण मिक्सर मधून बारीक करून घेतलेला आहे आणि एक उकडलेला बटाटा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आपण हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता ह्याचे बॉल्स बांधून घ्यायचे छोटे छोटे. हे असं करून ह्याच्यामध्ये चीज ऍड करते आणि ह्याचे बॉल बांधून घ्यायचे. मी ह्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं पाणी ऍड केलंय. आता हे बाउल आपण बॉल असे टाकूयात, फिरवायचे. परत हे ब्रेड क्रम्स मध्ये पूर्ण कोट करून घ्यायचं. आणि आपण तेल तापायला ठेवलेले, तेल तापले, एक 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 करून असे सोडायचे. ह्यावर मी मस्त ऍड करते चाट मसाला.
आणि माझा ह्यावरती मी ऍड केला थोडासा पेरी पेरी मसाला आणि चाट मसाला. तुम्ही बघू शकतात आपले क्रिस्पी व्हेज नगेट्स तयार झालेत. सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यम्मी, तुम्ही बघू शकता चीज.